आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथील चोरीचा छडा 24 तासात, मुद्देमालासह चोरटा पोलिसांच्या ताब्यात. पलूस शहरातील श्री मंगल कार्यालय येथील 3 मजल्यावर घरफोडी करून सोन्याच्या दागिन्यांसह मोबाईल चोरणारा चोरट्यास पलूस पोलिसांनी 24 तासाच्या आत छडा लावून चोरीस गेलेले 1,85,000चे सोन्याच्या दागिन्यांसह मोबाईल पलूस पोलिसांनी जप्त करून चोरट्यास ताब्यात घेतला आहे. अक्षय राजाराम पवार वय 28 राहणार पलूस असे चोरट्याचे नाव आहे. चोरीची फिर्याद प्रणोती अक्षय शेंडगे यांनी पलूस पोलीस ठाण्यात दाखल केली होती. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास प्रणोती अक्षय शेंडगे राहणार पलूस यांच्या संमतीशिवाय घरात प्रवेश करून घरातील सोने व मोबाईल चोरून नेल्याची फिर्याद दाखल केली होती. पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याकामी पलूस पोलीस पथकास सूचना दिल्या. त्या अनुषंगाने पोलीस नाईक शशिकांत माळी यांना गोपनीय बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे संशयित अक्षय राजाराम पवार याने सदरची घरफोडी केली आहे. त्याप्रमाणे त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल, सोन्याचे 2 बांगड्या, मोबाईल असा एकूण 1,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपीवर आणखीन गुन्हे केले आहेत का याबाबत तपास सुरू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महिला पोलीस हवालदार वनिता पाटील या करीत आहेत.